नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी देवी चिन्नुस्वामी, तमिळनाडू, कोइंबतूर येथे राहते. आमच्या परोपकारी श्री भगवानांसोबतच्या 81,000 दीक्षा यज्ञाच्या भव्य यात्रेने खूप गहन अनुभव प्रदान केले. त्यातील काही अनुभव मी इथे सांगत आहे. मी दिव्य उपस्थितीत राहते हे माझे भाग्य आहे. यामुळे दुःख व आंतरिक संघर्षातून मुक्त होण्यासाठी मला मदत मिळाली. पुढे वाहून नेणे नाही. मानसिक घाव आणि चार्जेस खूप कमी झाले आहेत. विचारांचा कायमस्वरूपी गोंधळ, मूल्यांकन, मी बरोबर आहे का चूक आहे असे स्वतःविषयीचे मूल्यमापन गायब झाले आहे. अलीकडेच मला त्रास देणारे आंतरिक संवाद थांबले आहेत. ते आतमध्ये आहेत, पण आता ते मला त्रास देत नाहीत. आतल्या बडबडीची जागा आता शांती व शांततेने घेतली आहे. आतील सखोल शांतता व स्तब्धतेचा अनुभव करताना मला अनुग्रहित असल्याचे जाणवते. माझ्या भावना उत्तेजित करणाऱ्या अपराध भावना, भीती, मानसिक घाव यासारख्या संस्काराची घट्ट पकड आता सुटली आहे. हे मला स्वातंत्र्य व आनंदाची अंगभूत जाणीव करून देतात. आतापर्यंतच्या आयुष्यावर मनाचा प्रभाव होता, ज्यामुळे नात्यात खूप सारे मानसिक घाव उत्पन्न झाले होते, याची मला जाणीव झाली आहे. त्यामुळे आता माझ्या सभोवतालच्या लोकांशी मी संबंधित होऊ शकत आहे. आता माझ्यावर मनाचे वर्चस्व किंवा शासन नाही. त्यामुळे भूतकाळातील कंटाळवाण्या चार्जेसमधून मी मुक्त झाल्याचे जाणवत आहे. प्रत्येक संवाद, प्रत्येक अनुभव टवटवीत व नवीन असल्याचे दिसते. आयुष्य खूप आरामदायक झाले आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी आमच्यावर केलेल्या आशीर्वादांच्या वर्षावाने मी वर्तमानात अत्यंत परमानंदाच्या स्थितीत राहत आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी चिरंतन कृतज्ञता.